नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आता ऑफिसमधनं निघालो निघालो म्हणजे इथे जेटी साईडला येऊनच गेलो. आता बोटीमध्ये बसायचं आहे मित्रांनो. चला तर आपण आता बोटीमध्ये जाऊया. बघा वातावरण एकदम मस्त आहे. आज पण म्हणजे घरी जायला लेट झालं मित्रांनो. काय करणार, नुसतं धावपळीचं जीवन आहे मित्रांनो. मुंबईमध्ये नुसतं धावत धावत किती ट्राफिक हे ते लेट होतंच. त्याच्यानंतर मग गायत्री परत रागाने प- बोलते मग मला, एवढा लेट कसे झाला असं तसं. पण आता काय सांगणार तिला, सांगा बरं. चला हे बघा इथं बोट वगैरे तर तुम्हाला दाखवतो. चला आता आपण रिक्षाने टाईप मार्केटला जाऊया. गायत्रीने फोन केला होता, येताना भाजीपाला वगैरे घेऊया मग घेऊन या म्हणे. म्हटलं ठीक आहे घेऊन येतो म्हटलं. चला तर आता आपण डायरेक्ट भाजीपाला घ्यायला जाऊया तिथं. हे बघा पूर्ण थकायला झालं मित्रांनो, पूर्ण घाम वगैरे. चला आपण हे बघा भाजीपाला वगैरे घेऊया आधी. मस्त हे कांदे टमाटर चांगले म्हणजे ते घेऊन घेऊ आधी. एक किलो कांदे, एक किलो टमाटर, एक किलो बटाटे हे घेऊन घेतो. हे बघा भाजीपाला पूर्ण फ्रेश आहे. लग्नाच्या आधी मित्रांनो कधी भाजीपाल्याच्या दुकानात पण गेलो नाही, कसला भाव आहे काय आहे कितीला भेटतं काहीच माहीत नव्हतं. लग्नानंतर सगळी जिम्मेदारी अंगावर आली तर सगळं करायला लागतंय मित्रांनो. चला काय करणार आता, संसार आहे, करायला तर लागणारच ना. संसार कुणाला चुकलाय जो मला चुकेल. <laughs> चला मित्रांनो जाऊया घरी. हे बघा फायनली भाजीपाला घेतला. आता त्रिशूसाठी काहीतरी घेऊया म्हटलं तर त्रिशूसाठी बिस्किट वगैरे घेतलं मित्रांनो. त्रिशू काय करतेस तू? हे बघा मित्रांनो हे खेळते. तू ड्रेस घातला होता गायत्री? घे बाबा, आज आज जड लागलं ना, भरपूर जड लागलं ना.
तुम्हाला जड नाही लागलं का एवढं?
आता काय करणार संसारासाठी, <laughs> संसारासाठी आता करायलाच लागेल ना.
मी सांगत होती ना तुम्हाला, मी घेऊन येते जाते, तुम्ही ऐकत नाही. काय त्या पप्पांना आमच्या फ्रॉक आहे
हा काय त्रिशू, फ्रॉक आहे तू घातला होता का फ्रॉक सकाळी?
हा. आता घालते.
आत्ता घालतेस? मम्मी घालून दिला तुला?
बाप्पा किती जड लागतंय ते.
हा मग यार पाय हात दुखायला लागलेत माहितीये, पा पाय पाय पण दुखायलाच लागलेत, हात पण दुखायला लागलेत ना.
पाय दुखायला लागले, पाय दुखायला लागले. बघ सांग पप्पांना, पप्पांना बघ माझ्यासाठी काय आणलं मग तुम्ही आज?
हा त्रिशू, हे एवढा काय दूर दूर झालाय नुसता,
ते बाहेर ते यांची हे झाडलंय ना लिंबाचं.
ते मच्छर नको यायला म्हणून. मित्रांनो हे बघा आत्ता झालो घरी, म्हणजे आज खरोखर उशीर झाला. किती पावणे आठ झालेत गायत्री का साडेसात? हो
दोन दोन
काय आलं? फुल. अच्छा ते बघा मित्रांनो फुल दाखवते तिथं, ते चमेलीचे फुल आलेत ना ते दाखवते. ते फुल आलेत तेव्हा तुझ्यासाठी बिस्किट आणलंय बघ.
हा दोन दोन.
खाशील ना तू बिस्किट? बिस्किट खाशील तू? <laughs>
बिस्किट आणलं पप्पाने.
काय त्रिशू
भेटते रे.
खोकला येतोय? अरे यार मग मी उगीच आणलं बिस्किट. मग मला खोकला आला होता तुला, बिस्किट नाही का तू? हा मग मम्मीने सांगितलं मला त्रिशूसाठी काहीतरी घेऊन या म्हणे.
बिस्किट नाही सांगितलं का दिदा?
मी काहीतरी सांगितलं, बिस्किट नाही बोलली होती मी.
काय नाही नाही म्हटलं तिला सर्दी वगैरे आहे, त्याच्यासाठी आईस्क्रीम नाही आणली ना मम्मी.
पप्पाच बिस्किट घेऊन आले. का नाही बोलली त्रिशू?
नाही, हे मला पाहिजे.
नाही पाहिजे मला माझ.
अरे यार, मग आता काय खाणार?
मी आता खिचडी खाल्ली.
आता खिचडी खाल्ली? अरे यार, जाऊ दे मग, हे बिस्किट मम्मीला देऊन देऊ मग.
नाही, हे उगांगी.
व्ह्यू खाऊन घेईल.
लागलं
अरे यार, हे बघ गायत्री, एक किलो टमाटर आहेत, एक किलो बटाटे, एक किलो कांदे.
पूर्ण हप्त्याचा झाला ना बाजार.
पूर्ण हप्त्याचा झाला ना. मग आपलं ते हारा मसाला पण आहे आणि निंबू पण आहे त्याच्यामध्ये.
हा, मग काय करायचं, काय बनवू आता?
चला मित्रांनो, खूपच थकायला झालं खरोखर. म्हणजे मुंबईची एवढी धावपळ आहे ना मित्रांनो, खूपच धावपळ आहे. एवढं थकायला होऊन जातं ना मित्रांनो, घरापर्यंत येईपर्यंत
बाबा, इथं कांदे, इथं टमाटर पण. अरे देवा,
एवढं थकायला होऊन जातं मित्रांनो. म्हणजे असं काय आलं, हा त्या भजी बनवण्यासाठी आणल्या त्या
मोठी मिरची पण आणली आहेत. मिरच्या
लिंबू आहे.
मित्रांनो. एवढं थकायला होऊन जातं ना म्हणजे काय
हे काढून दे ना, मी खाईन.
हे खराब आहे ना हो, शिवानी खराब झाले.
बिस्किट. हा जाऊ दे, त्याच्याकडे तेवढ्याच होत्या म्हणून घेऊन आलो ते. काय आलं त्रिशू,
हे काढून दे, मी मी खाईन.
खाशील ते? तू बोलली ना मला खोकला आलाय म्हणे,
हे काढून द्या पप्पा, मी खाईन.
मी खाईन.
तू खाशील? हा थांब, काढून देतो मी.
पप्पा, तुम्ही मला हे काढून द्या.
हात पाय वगैरे धुवून येतो. हा मी बाथरूममध्ये जातो, हात पाय वगैरे धुवून येतो, मग तुला ते बिस्किट फोडून देतो. हा ते बघा मित्रांनो, सगळा तो भाजीपाला वगैरे आणला. चला आता हात पाय वगैरे धुतो मी, थोडा देवपूजा वगैरे करून आराम करतो थोडा. लय थकायला झालं, लेट पण झालं आज. मला वाटलं म्हटलं गायत्री चिडचिड करेल लेट झालं तर.
काढून दे ना.
हा
काढून दे ना.
मी काय करेन, एवढं सगळं घेऊन आले, हात दुखतोय ना मग.
काढून देऊ? हा
काढून द्या ना.
हो काढून देतो, थांब. एक एक गायत्री काढून दे, जे मम्मीला सांग.
आणले.
काढून दे.
चला मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.
मी खाईन, तुला नाही देत.
तुम्ही तर बघितले म्हणजे धावपळ, तुम्हाला अजून म्हणजे ते लो मेट्रो वगैरे त्या गोष्टी काय दाखवल्यात नाही तुम्हाला.
मी काय
म्हटलं चला दोन तीन व्हिडिओमध्ये दाखवलं होतं.
मी खाईन, माझ्या पप्पाने आणलं.
पप्पांना आणले ते.
नाही, मी खाईन, माझ्या पप्पाने आणलंय.
<laughs> ते बघा ती भांडते,
माझ्या पप्पांना आणले ते.
नाही, मी खाईन, माझ्या पप्पाने आणलंय.
माझ्या पप्पांनी ते.
नाही देईन तुला, नाही देईन मी.
ना,
काढून खाऊन घेईन मी.
मा- मा- मी
नाही देईन मी तुला, मीच खाऊ दे, मीच खाऊन घेईन.
नको रडव गायत्री तिला, कशाला एवढी चांगली पोरगीला कशाला रडवते.
तुला पाहिजे बिस्किट? तुला काढून देऊ? तू मला देशील मग? मला देशील?
चल त्रिशू, बाय बाय कर,
बाय बोल, बाय.
बाय.
लाईक करा, सबस्क्राईब करा बोल,
लाईक करा, शेअर करा, बाय.
लाईक करा, शेअर करा, बाय.
बाय.
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
चला बाय बाय मित्रांनो,
शेअर करा, लाईक करा, बाय.
बाय.
Bye bye.